प्रेक्षक हो, वेश्या, धंदेवाली, रखेल हे शब्द उच्चारले की कित्येकांच्या नाकाला मिरच्या झोंबतात. पण त्या दलदलीत काम करणाऱ्या युवती, महिला स्वतःची इज्जत पैसे घेऊन विकतात. समाजात वेश्या असल्यामुळंच तुमच्या आमच्या घरातल्या स्त्रिया आज काही प्रमाणात सुरक्षित आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आर्थिक मोबदला देऊन वासनांध पुरुषांच्या वासना शमवण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे वेश्या वस्तीकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रामध्ये असलेल्या असंख्य वेश्या वस्तींपैकी हुकुमाची वस्ती म्हणजे मुंबईतील कामाठीपुरा. पूर्वी या वस्तीचा विस्तार मोठा होता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण कामाठीपुरावर हुकूमत कोणाची याकरता तिथं निवडणूक व्हायची. जो निवडून येईल त्याला बडी घरवाली असं म्हटलं जायचं. कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार हा बडी घरवालीला असायचा आणि तो कामाठीपुरात राहणाऱ्या प्रत्येक वेश्येवर बंधनकारक असायचा. एका खेडेगावातून या दलदलीमध्ये ढकलण्यात आलेल्या गंगू उर्फ गंगूबाई हिनं तब्बल सोळा वर्ष कामाठीपुरावर बडी घरवाली म्हणून निर्विवाद राज्य केलं. तिच्या कार्यकाळात गंगूबाईनं प्रत्येक शहरामध्ये वेश्या वस्तींकरता स्वतंत्र जागा असावी असा क्रांतिकारी विचार मांडला. तसंच वेश्या व्यवसायाला सरकारनं इतर व्यवसायाप्रमाणेच कायदेशीर दर्जा द्यावा अशी भूमिका तिनं मांडली आणि त्यासाठी गंगूबाईनं लढा दिला. कामाठीपुराचं अस्तित्वच मिटवून टाकण्याची मोहीम त्या काळी सुरू झाली होती. कोणत्याही परिस्थितीत कामाठीपुराचं अस्तित्व मिटू द्यायचं नाही यासाठी गंगूबाईनं तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंची भेट घेतली. अत्यंत धाडसी आणि कोणाचीही भीडभाड न ठेवता शब्दाचा भडीमार करणाऱ्या गंगूबाईनं थेट पंडित Nehru यांच्याशी चर्चा करताना पहिल्याच भेटीत प्रपोज केलं होतं. तिच्या या कृतीनं Nehru देखील काही क्षण गडबडले आणि तिच्यावर संतापले होते. पण गंगूबाईनं त्यामागचा उद्देश सांगताच त्यांचा राग शांत झाला. एक मात्र खरं की पंडित नेहरूंच्या भेटीनंतर कामाठीपुरा तिथून हलवण्याचं आंदोलन शांत झालं आणि तो विषय मागे पडला. देवानंदची जबरी फॅन असणारी गंगूबाई कोण होती? ती वेश्या व्यवसायात स्वखुशीनं आली की तिला कोणी ढकललं? कामाठीपुरात पठाण गँगमधील एकानं केलेल्या अत्याचाराचा बदला तिनं कसा घेतला? ती कुख्यात डॉन करीम लाला याची बहीण कशी बनली? महत्त्वाचं म्हणजे गंगूबाई कामाठीपुऱ्याची मॅडम कशी बनली? वेश्या व्यवसायास कायदेशीर दर्जा मिळावा यासाठी तिनं कसा लढा दिला? यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh.
गुजरात राज्यातील काठियावाड या गावात जन्मलेली गंगा प्रख्यात वकील हरजीवनदास काठियावाड यांची मुलगी. त्यांच्या घरात पैशाची काही कमी नव्हती. घोडा, गाडी, बंगला सर्व काही होतं. घरचं वातावरण शिक्षणाला प्रोत्साहन देणारं असलं तरी गंगाला मात्र बॉलिवूडचं प्रचंड आकर्षण होतं. देवानंद तिचा आवडता हिरो. त्याचा चित्रपट आला आणि तिनं पाहिला नाही असं कधीच झालं नाही. आपणही चित्रपटात काम करावं, मोठ्या पडद्यावर दिसावं असं तिला वाटायचं. पण मुंबईला जायचं कसं हाच तिच्यापुढं प्रश्न होता, कारण घरातली कोणीच त्यासाठी परवानगी दिली नसती. मुंबईला जाण्याचा प्रश्न सोडविला हरिजीवनदास यांचे अकाउंटचं काम पाहणाऱ्या रमणीकलाल या युवकानं. रमणीकलाल काही वर्षे मुंबईत होता. हे जेव्हा गंगाला कळलं तेव्हा ती त्याच्याकडं आकर्षित झाली. मग काय, रमणीकलालनं तिखट मीठ लावून त्याची बॉलिवूडमधील काहींची ओळख असून तिला सहज चित्रपटात काम मिळेल असं सांगितलं. गंगानं मुंबई गाठायची असा निश्चय करून घरी न सांगता गावातीलच एका मंदिरात रमणीकलाल याच्याशी लग्न केलं आणि दोघं जण मुंबईत आले. येताना रमणीकलाल यांच्या सांगण्यावरून गंगानं घरातून दागिने चोरले होते. त्यांच्याकडे असलेले दागिने विकून जे पैसे आले त्यावर दहा पंधरा दिवस दोघांनी जीवाची मुंबई केली. सकाळ संध्याकाळ मनसोक्त फिरायचं, हॉटेलमध्ये मनसोक्त जेवायचं आणि रात्री एकमेकांच्या मिठीत झोपायचं हाच त्यांचा दिनक्रम बनला. वासनांध रमणीकलालनं गंगाचा पुरेपूर उपभोग घेतला आणि एक दिवस गंगाला कामाठीपुरातील एका घरवालीला पाचशे रुपयात विकलं. जेव्हा गंगाला रमणीकलालनं आपल्याला विकल्याचं कळलं तेव्हा तिला प्रचंड धक्का बसला. तिनं वेश्या व्यवसाय करण्यास नकार दिला. घरवालीनं तिला सुमारे दहा दिवस एका खोलीत डांबून ठेवलं. शेवटी कोणताच पर्याय नसल्यानं गंगानं स्वतःचं शरीर विक्री करण्याचा मार्ग नाईलाजानं पत्करला. ती दिसायलाही सुंदर होती आणि कोणतंही काम प्रामाणिकपणानं करायचं हा तिचा स्वभाव असल्यानं ती तिच्याकडं आलेल्या गिरायकाला खुश करायला मागं पुढं पाहायची नाही. त्याला जे हवं ते ती ग्राहकाला द्यायची. तिथं गेल्यावर गंगानं स्वतःचं नाव गंगू ठेवलं. आता तिची ओळख गंगू काठीवाले म्हणून झाली. तिच्या उत्तम सर्व्हिसनं अनेक ग्राहक तिच्याकडं येऊ लागले. अशातच एक दिवस रात्री पठाण टोळीतील शौकत खान तिच्याकडं आला आणि त्यानं तिचा अक्षरशः चोळामोळा करून टाकला. त्यानं केलेल्या अत्याचारानं गंगू आजारी पडली. त्यानंतर पुन्हा काही दिवसानं शौकत आला आणि त्यानं गंगूचीच मागणी केली. पुन्हा त्यानं जबरदस्तीनं गंगूचा उपभोग घेतला. तिनं प्राणपणानं त्याचा विरोध केला. मात्र यामध्ये गंगूलाच अनेक ठिकाणी जखमा झाल्या. आपली घरवाली आपली ही अवस्था होऊनही काहीच बोलत नसल्याचं पाहून गंगानं तिच्याशी वाद घातला आणि थेट डॉन करीमलालाचं घर गाठलं. करीमलालाला तिनं घडलेली हकीकत सांगून तिच्यावर झालेल्या अत्याचाराचे व्रण दाखवले.
एक वेश्या आपल्या घरी येऊन निडरपणे आपल्याकडं मदत मागत असल्याचं पाहून करीमलाला देखील प्रभावित झाला. त्यानं गंगूला मदतीचं वचन दिलं. याचवेळी गंगूनं स्वतःजवळील एक धागा करीमलालाच्या मनगटावर बांधला आणि त्याला भाऊ मानलं. आता शौकत पुन्हा कधी येतो याचीच वाट गंगू पाहत होती. एक महिन्यानंतर पुन्हा दारू ढोसून शौकत कोठ्यावर आला आणि त्यानं गंगूची मागणी केली. गंगूनं देखील त्याला नकार न देता त्याच्या समवेत शय्यासोबत करायची तयारी दर्शवली. त्याचवेळी तिनं करीमलालाला शौकत आल्याचा निरोप पाठवला. निरोप मिळाल्यावर अवघ्या काही मिनिटात करीमलाला दोन ते तीन साथीदारांसह कामाठीपुऱ्यात आला. त्यानं शौकतला खोलीतून बाहेर ओढलं. तिथं असणाऱ्या घरवाली, बडी घरवाली आणि असंख्य वेश्यांसमोर शौकतची जबरदस्त धुलाई केली. तिथून जाताना शौकतनं गंगू माझी बहीण आहे, तिला कोणी त्रास दिला तर त्याची खैर नाही असा दम सर्वांना दिला. करीमलालाच्या या एका वाक्यानं गंगूचं वजन कामाठीपुरात जबरदस्त वाढलं आणि तिला गंगूबाई म्हणून कामाठीपुरा ओळखू लागला. गंगूला फसवून या व्यवसायात ढकलण्यात आलं होतं. त्यामुळं कामाठीपुऱ्यात अशा फसवून आणलेल्या मुलींसाठी गंगू ही गंगू मा बनली. स्वखुशीनं या व्यवसायात आला असाल तर येथील नियमानुसार व्यवसाय करा. जर तुम्हाला कोणी फसवून या धंद्यात ढकललं असेल तर त्यांची या दलदलीतून सुटका करण्यासाठी गंगूनं पुढाकार घेतला. डॉन करीमलालाची मानलेली बहीण अशी तिची ओळख झाल्यानं तिला विरोध करण्याचं धाडस कोणालाच झालं नाही. पोलीस देखील गंगूला टरकून असत. गंगूबाईचा धाडसी स्वभाव पाहून करीमलालानंच तिला माफिया क्वीन असं म्हणण्यास सुरुवात केली होती. हा काळ होता एकोणीसशे साठचा. तेव्हापासून गंगूबाईची कामाठीपुरा आणि गुन्हेगारी विश्वात प्रतिष्ठा वाढली. तुमची वासना भागवायला तुम्ही आलाय ना, मग आम्ही मागतोय तेवढा मोबदला टाका, तुमची वासना भागवा आणि गपगुमान जा. पण गुंडगिरीच्या जोरावर फुकटमध्ये आमच्या शरीराचा उपभोग घेण्याचा प्रयत्न केला आणि शय्यासोबतीच्या नावाखाली आमच्यावर अत्याचार करायचा प्रयत्न केला तर त्या विरोधात आवाज उठवण्याकरता तिनं वेश्यांना तयार केलं. या भूमिकेला कामाठीपुऱ्यातील वेश्यांनी पाठिंबा दिला. अनेक वेश्या त्यांच्यावर झालेला अन्यायाचा पाढा गंगूपुढे वाचत असत आणि गंगू देखील त्यातून त्यांची सुटका करत. साहजिकच कामाठीपुऱ्यात येणाऱ्या गिरायकांना देखील गंगूबाईची भीती बसली. डर अच्छा है असं म्हणतात ना, त्याचाच प्रत्यय त्या काळात कामाठीपुऱ्यानं घेतला होता. दरम्यान एकोणीसशे बावीसमध्ये कामाठीपुरा इथं स्थापन झालेल्या सेंट अँथनीच्या गर्ल्स हायस्कूलनं शाळेतील विद्यार्थ्यांवर वस्तीतील वातावरणामुळं वाईट परिणाम होतो अशी भूमिका घेतली. एकोणीसशे साठच्या सुमारास कामाठीपुरा हटाव या मोहिमेनं जोर पकडला होता. नेमक्या त्याचवेळी मुंबईतील आझाद मैदानावर एका संस्थेनं महिला परिषदेचं आयोजन केलं होतं. मुंबईत गंगूबाई हे नाव परिचित झालं असल्यानं संस्थेच्या आयोजकांनी गंगूबाईला परिषदेत विचार मांडायला बोलावलं.
तिने नेमके काय विचार मांडले याचं सुंदर चित्रण गंगूबाई काठीवाडी या चित्रपटात केलंय. आलिया भटनं अत्यंत ताकदीनं गंगूबाईची व्यक्तिरेखा यामध्ये साकारली. आपण तो प्रसंग पाहूया.
त्या म्हणाल्या, भाषण बिषण द्यायची सवय नाही मला. आज मी सरळ मनातलं बोलणार आहे. आपल्याला कदाचित माझं बोलणं कडू वाटेल, तरी पण खरंच मनापासून ऐका बरं का. इथं असणाऱ्या प्रत्येकाचा काही ना काहीतरी धंदा असेलच ना? बिझनेस म्हणताना त्याला. कोण डॉक्टर असेल, कोण इंजिनियर असेल, कोण शिक्षक असेल, कोणी चणे विकत असेल, कोणी दारू, कोणी कपडे, कोणी भांडी, कोणी साबण विकत असेल. ज्याच्याजवळ जे आहे तो ते विकतो. मग आम्ही आमचं शरीर विकतो, तेही अगदी प्रामाणिकपणे. मग आम्ही कुठं काय चुकीचं काम करतोय? तरीही आमचाच धंदा बदनाम का आहे? समाजात या धंद्याला किंमत का नाही? पुरुष लोक येतात तेही तुमच्याच एरियातून आमच्याकडे येतात ना? मग आमचाच एरिया इतका बदनाम का आहे? तुम्हाला माहीत नसेल, वेश्या हा व्यवसाय सगळ्यात जुना आहे. वेश्यांचा उल्लेख अगदी पुराणात देखील आहे. इतकंच नाही तर वेश्यांशिवाय स्वर्ग सुद्धा अपुरा आहे. थोडी तरी वेश्येला इज्जत द्यायला नको का? खरं सांगायचं तर तुमच्यापेक्षा एका वेश्येकडे जास्त इज्जत आहे असं म्हणावं लागेल, कारण तुमची इज्जत एकदा गेली की गेली. पण आम्ही आमची इज्जत रोज रात्री विकतो, पण कधी संपतच नाही.
कामाठीपुरा हटावच्या मोहिमेनं वेग घेतला होता, तर दुसरीकडं गंगूबाईनं महिला परिषदेत दिलेल्या भाषणाचा वृत्तांत प्रसारमाध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचल्यानं मुंबईत गंगूबाईचा बोलबाला झाला होता. कोणत्याही परिस्थितीत आम्ही वस्ती सोडणार नाही अशी भूमिका बडी घरवाली या पदावर असलेल्या गंगूबाईनं घेतली. एव्हाना तिचे गँगस्टर, राजकारणी, पोलीस सगळ्यांशीच संबंध होते. त्यामधूनच तिनं थेट पंतप्रधान पंडित नेहरूंची भेट घेण्याचं ठरवलं. माफिया क्वीन्स ऑफ मुंबई या एस हुसेन झैदी आणि जेन बॉर्जन लिखित पुस्तकात याचा उल्लेख आलाय. त्यामध्ये अत्यंत सुंदरपणे या घटनेचं वर्णन केलंय. झैदी आणि बोर्जन म्हणतात, मागील चाळीस वर्षापासून एक किस्सा सांगितला जातोय. गंगूबाई पंडित नेहरूंना भेटायला गेली होती. मुंबईमध्ये वेश्यावस्तीचं महत्त्व आणि वेश्यावस्तीला संरक्षण देणं किती आवश्यक आहे हे गंगूबाई नेहरूंना स्पष्ट करून सांगत होती. तिची तल्लख विचारशक्ती आणि हुशारी पाहून पंडितजी चांगलेच प्रभावित झाले. बोलण्याच्या ओघात पंडितजींनी तिला प्रश्न केला, तुला चांगला नवरा किंवा नोकरी मिळाली असती, असं असताना तू या व्यवसायात का आलीस? यावर गंगूबाईनं न घाबरता त्यांच्यापुढं एक प्रस्ताव ठेवला. तुम्ही मला मिसेस Nehru बनवायला तयार असाल तर मी हा धंदा सोडून देईन. संतापलेल्या नेहरूंनी गंगूबाईची कान उघडणी केली. यानंतर गंगूबाई हसून शांतपणाने म्हणाली, प्रधानमंत्रीजी रागावू नका. उपदेश करणं सोपं असतं, पण आचरणात आणणं तितकंच कठीण असतं. हेच मला दाखवून द्यायचं होतं.
हे ऐकून Nehru मूक झाले. या भेटीतून एक गोष्ट मात्र झाली, ती म्हणजे कामाठीपुरा हटाव ही मोहीम थंडावली. ज्यावेळी हा खटला न्यायालयात उभा राहिला तेव्हा गंगूबाईनं कामाठीपुरा असताना इथं शाळा बांधण्यात आली, वेश्यावस्ती बाजूलाच आहे हे शाळा काढणाऱ्यांच्या लक्षात आलं नाही का, असा सवाल विचारला आणि सारेच निरुत्तर झाले. न्यायमूर्तींनी हा सडेतोड युक्तिवाद मान्य केला आणि कामाठीपुरा हटाव ही मोहीम शाळेस गुंडाळावी लागली. चित्रपटामध्ये काम करण्यासाठी घर सोडून आलेल्या आणि वेश्या व्यवसायात अडकलेल्या अनेक युवतींना गंगूबाईंनी समुपदेशन केलं आणि शरीर विक्रीच्या दलदलीतून बाहेर काढलं. त्यांच्या कामामुळेच गंगूबाईंना मृत्यूनंतर कामाठीपुरात शरीर विक्री करणाऱ्या महिलांनी आदरपूर्वक गंगूबाईंची छायाचित्र लावली होती. यातून तिच्याविषयी तेथील वेश्यांना किती प्रेम होतं तेच व्यक्त झाल्याचं पाहावयास मिळालं. नवऱ्यानं त्याची वासना शमवून इतरांना उपभोग घेण्यास वेश्या व्यवसायात ढकललेल्या गंगूबाईनं जराही न डगमगता तिथंही आपलं साम्राज्य उभं केलं. त्याचीच ही कहाणी आपण पाहिली. तुम्हाला हा व्हिडिओ आणि विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.